अ, नमस्कार. मी अ, श्रीमती लताबाई दत्तात्रय गमरे. मी सातारा जिल्हा माण तालुक्यात राहते. दोन हजार एकोणीसला मी आरोग्यसेविका महिला या पदासाठी फॉर्म भरला होता. आता सध्या मी सांगली जिल्ह्यातून अ, आटपाडी तालुक्यात अ, आरोग्यसेविका म्हणून कार्यरत आहे. तर अ, अभ्यास करताना मला म्हणजे दोन हजार एकोणीसपासून बऱ्याच वेळा परीक्षा रद्द झाल्या आणि खूप वेळा अभ्यासामध्ये व्यत्यय आला. एक दोन महिने अभ्यास करून परत परीक्षा रद्द व्हायच्या, पोस्टपोन व्हायच्या, मग ते परत थांबायचं. पुस्तकं वगैरे रेफर केली, नोट्स काढल्या, स्पर्धा परीक्षांची पुस्तकं वगैरे वाचली. पण त्यानंतर मला एक पदम सरांचा व्हिडिओ मिळाला. ooacademypune channel यूट्यूबवरती मला त्यांचा व्हिडिओ एक मिळाला आणि त्यांचं टीचिंग म्हणजे मला एवढं चांगलं समजलं. आरोग्यशास्त्राचं लेक्चर ते घेत होते आणि आरोग्यशास्त्र हा खूप इंटरेस्टिंग विषय आहे. एक आरोग्यसेविका या पदासाठी तो विषय खूप इम्पॉर्टंट पण आहे आणि इंटरेस्टिंग पण आहे. आणि बाकीचे जे चार विषय आहेत, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, सामान्य ज्ञान आणि गणित, तर ह्या सर्व विषयांचं म्हणजे मी फोन केला, तिथं कॉन्टॅक्ट नंबर सरांनी दिला होता आणि त्यांच्याकडून सबस्क्रिप्शन घेतलं, दोन वेळा सबस्क्रिप्शन घेतलं आणि त्यानंतर सर म्हणजे त्यांनी ज्या आम्हाला सूचना सांगितल्या किंवा जे मार्गदर्शन केलं सगळ्या विषयांचं त्या ॲपमध्ये रेकॉर्डिंग व्हिडिओ, पुन्हा लाईव्ह लेक्चर्स, रेकॉर्डिंग लेक्चर्स पूर्ण सगळे पाहिजे तेव्हा. आता गृहिणी म्हटल्यानंतर वेळ काढता येत नाही लाईव्ह लेक्चर करण्यासाठी, मग पूर्ण सगळं काम आवरून रेकॉर्डिंग लेक्चर्स ऐकत अभ्यास केला. आणि मग खरं सांगायचं म्हटलं तर मला ooacademypune या चॅनलवरती जेव्हा मी रेकॉर्डिंग्स व्हिडिओ आणि ऐकले, त्याच्या नोट्स घेतल्या आणि मी ऑफलाईन नोट्ससुद्धा घेतल्या ooacademypuneच्या, सामान्य ज्ञान या विषयाच्या नोट्स घेतल्या, कारण खूप टफ विषय आहे तो माझ्यासाठी. मग त्यानंतर पूर्ण सगळे विषय ॲपमध्ये रेकॉर्डिंग लेक्चर्स वगैरे भेटले. आणि अजून म्हणजे सरांचं मी टेस्ट टेस्ट सिरीज सगळ्या सोडवल्या. प्रत्येक टेस्टमध्ये स्कोर काय होतो आहे ह्याच्यावरून आपल्याला आपला अभ्यास किती झाला आहे हे एकदम व्यवस्थितपणे समज समजलं. म्हणजे मला तरी खूप म्हणजे चांगल्यारीत्या माझा प्रोग्रेस समजत होता. आणि परीक्षा खूप अवघड होती, पण चांगल्या प प्रकारचे मार्क मिळवून मी आरोग्यसेविका महिला हे पद माझ्यासाठी म्हणजे मला भेटलं, माझं सिलेक्शन झालं आणि त्यामध्ये ooacademypuneचा खूप मोठा वाटा आहे. आणि thank you so much to Padam sir, त्यांचं टीचिंग मला कायम खूप आवडलं.